काही गोष्टी आपल्याला जर महिलांसाठी हक्क मिळवून द्यायचा असेल किंवा लोकांची काही कामं करायची असेल तर आपल्याला राजकीय प्लॅटफॉर्म पण लागणार. मला सांगितलं होतं की वॉर्ड 121मध्ये काम करा, मी काम करत राहिले, पण आयत्या वेळी कुठल्या तरी बिल्डरच्या बायकोला त्यांनी त्या ठिकाणी तिकीट दिली. मनाशी निश्चय घेतला की मी महापौर म्हणून नाही तर मुंबईची सेवक म्हणून काम करेन.
नमस्कार, मी मनोज भोयर आणि माझ्यासोबत आहेत मुंबईच्या होऊ घातलेल्या महापौर रितू तावडे. खूप स्वागत आहे आपलं NavaRashtra डिजिटलवर.
नमस्कार, thank
आणि तुमच्या एक राजकीय कारकिर्दीमधला हा अत्यंत आनंदाचा क्षण आहे आणि स्वाभाविक खूप प्रचंड मोठ्या प्रमाणात मुंबई महानगरातल्या समस्या आहेत, आव्हानं खूप दिसत आहेत. पण म्हणून मी असं म्हणेन की काँग्रेसमधून तुम्ही भाजपमध्ये आले आणि भाजपमध्ये स्थिरावल्या, वेगवेगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत होत्या. कसा या राजकीय जीवनाचा सगळा असा प्रवास झालेला इथपर्यंतचा?
you. गेली 20-22 वर्ष मी समाजकारण आणि राजकारण म्हणजे सामाजिक क्षेत्रामध्ये जास्त काम ते करता करता मी राजकीय प्लॅटफॉर्मवर आले. कारण ज्यावेळी समाजामध्ये मी महिलांसाठी काम करत होते, मुलांसाठी काम करत होते, त्यावेळी मला असं कळलं की काही गोष्टी आपल्याला जर महिलांसाठी हक्क मिळवून द्यायचा असेल किंवा लोकांची काही कामं करायची असेल तर आपल्याला राजकीय प्लॅटफॉर्म पण लागणार. आणि असं करता करता मग 2007ला नेमका मी जिथे राहते तो वॉर्ड महिला झाला.
अच्छा.
हां, आणि त्यावेळी मग माझं काम पाहता तिकडचे जिल्हाध्यक्ष होते वेलुस्वामी, त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला आणि ते म्हणाले की आपका काम बहुत अच्छा है, तो हम चाहते हैं की आप कांग्रेस पार्टी से महिला सीट हो गई तो आप खडे रहो. तर अर्थात माझ्या मिस्टरांचा मला खूप सपोर्ट आहे, माझ्या फॅमिलीचा सपोर्ट आहे आणि म्हणून त्या लोकांनी सांगितले की ठीक आहे, ही जर संधी आली आहे तर लढवून घे.
अच्छा.
तर मी सांगितलं पण राजकीय क्षेत्राचं काही मला काही त्यातलं काही नॉलेज नाही आहे, काय करायचं? तर ते म्हणाले नाही होईल. आणि शेवटी पक्षाची पण काही लोकं होतीच बरोबर, पण ठीक आहे, मी तो वॉर्ड लढवला, पण मी काही जिंकले नाही, पण मी प्रोजेक्ट झाले आणि प्रोजेक्ट झाले मी त्या ठिकाणी.
अच्छा. हां.
भारतीय जनता पक्षाची आमची नगरसेविका शोभा आशर जिंकली, पण चांगली मतं घेतलीत. म्हणजे तसं बघायला गेलं तर त्या वॉर्डमध्ये 2000च्या वरती काँग्रेस जात नव्हती, तिथे मी 3,500-4,000ला जाऊन ठेवलं, कारण लोकांमध्ये काम केलं होतं.
हो.
बाकी पुढचा पुढचा पट्टा जो वॉर्डला लागलेला होता तो राहिला मग माझा. पण ठीक आहे, मी राजकीय क्षेत्रामध्ये प्रोजेक्ट झाले आणि तिथून मग माझा राजकीय प्रवास सुरू झाला.
मग भाजपमध्ये आला आणि भाजपमध्ये तुम्ही मग इथे महानगरपालिकेमध्ये सुद्धा एक वेगळी शिक्षण विभागाची जबाबदारी सांभाळली होती.
हो, भाजपमध्ये येऊन मला 16 वर्ष झाली. 2012ला मी आले तर ते करत असताना माझं काम पाहता मला त्यावेळी संधी आली ती चालून आणि मला त्यावेळची पण अशी सिच्युएशन आहे की मी काम करत होते भरपूर, पण एकंदरीत त्या काँग्रेसची तुम्हाला परिस्थिती माहिती आहे. आयत्या वेळी कार्यकर्त्याला उचलून फेकून द्यायचं आणि अचानक कोणाला तरी आणायचं, तेच माझ्याबरोबर झालं.
अच्छा.
मला सांगितलं होतं की वॉर्ड 121मध्ये काम करा, मी काम करत राहिले, पण आयत्या वेळी कुठल्या तरी बिल्डरच्या बायकोला त्यांनी त्या ठिकाणी तिकीट दिली. आणि हे भाजपल्या नेत्यांना म्हणजे तिकडच्या स्थानिक नेत्यांना जेव्हा कळालं की रितुताईंना त्या ठिकाणी तिकीट मिळताना अडचण होते, त्यावेळी त्यांनी मला अप्रोच केला आणि सांगितलं की ताई तुम्ही एक काम करा ना, तुम्ही आमच्या भारतीय जनता पक्षाच्या तिकीटवर उभे राहा, तुमचं काम खूप चांगलं आहे, आम्हाला पूर्ण खात्री आहे की तुम्ही निवडून येणार. आणि मी आले निवडून.
आणि तुम्ही विनिंग कॅन्डिडेट असून सुद्धा काँग्रेसमध्ये ती त्यावेळेला परिस्थिती निर्माण झाली होती तुमच्या बाबतीत.
नाही नाही, काँग्रेसचा तो विषयच संपला ना. काँग्रेसने त्याच वेळी तिकीट मला न देता एका बिल्डरच्या बायकोला दिली आणि तेव्हाच त्या वॉर्डमध्ये मला संधी मिळाली, भाजपमध्ये संधी.
अच्छा, हा, म्हणूनच मी म्हणालो भाजपकडून संधी मिळाली. मी तेच म्हणालो की त्यावेळेला सुद्धा त्यांच्या वतीनं तशी परिस्थिती निर्माण करण्यात आली होती.
हां हां, परिस्थिती काँग्रेसच्या वतीने निर्माण झाली.
नाही. सो आता तुम्ही महापौर होऊ घातलेले आहेत, पक्षानं तुमची निवड केली, महानगरपालिकेमधली एकंदरीत तुमची कारकीर्द, मुंबईतल्या सगळ्या समस्या, सर्व ही महानगरातली जर स्थिती पाहिली तर आता तुम्हाला काय वाटतं की आता माझ्या हातामध्ये हे पद आल्यानंतर मी नेमकं काय करायला पाहिजे आणि काय माझ्या अजेंड्यावर असलं पाहिजे?
फार मोठी जबाबदारी आहे ही. ज्यावेळी मला कळलं की महापौर पदासाठी माझं नामांकन झालेलं आहे, मला सांगितलं गेलं की तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, खूप आनंद झाला. फार गौरवशाली म्हणजे ऐतिहासिक क्षण होता माझ्यासाठी. इतकी मोठी जबाबदारी, इतक्या मोठ्या मुंबई महानगरपालिकेचं मेयरपद आज डिक्लेअर झालं, माझं नाव त्या ठिकाणी डिक्लेअर झालं. पण त्याचबरोबर मला दुसऱ्या क्षणी जबाबदारीचं पण भान खूप आलं की आपल्याला आता खूप काम करायचं आहे. माझं काम ईशान्य मुंबई, मुंबईभर होतं, पण आता मला जास्त काम करून लोकांपर्यंत पोहोचायचं आहे. तर मला त्या क्षणी असं वाटलं की ठीक आहे, मेयरपद मला मिळालेलं आहे, मला खूप आनंद आहे त्या गोष्टीचा. पण त्या क्षणी मी स्वतःच्याच मनाशी निश्चय घेतला की मी महापौर म्हणून नाही तर मुंबईची सेवक म्हणून काम करेन.
ही एक चांगली गोष्ट आहे. पण आता मुंबईमधल्या वेगवेगळ्या समस्या आपण पाहतो, कचरा, रस्ते, प्रदूषण तितकासा फारसा विषय हा राज्य सरकारचा आणि महानगरपालिकेचा आहे आणि शिवाय मराठी शाळांचाही मुद्दा आहे. तुम्हाला असं एक महिन्याभरामध्ये, 2 महिन्यामध्ये, 3 महिन्यामध्ये एखादा हातात काम घ्यावं आणि ते तडीस न्यावं असं काही वाटत असेल ना की आपला हा एक मुख्य एक हेतू असला पाहिजे?
मुंबई महानगरमध्ये तसं बघायला गेलं तर 2014 पूर्वीची मुंबई आणि 2014 नंतरची मुंबई ह्याच्यामध्ये खूप फरक आहे. 2014 नंतर आदरणीय आमचे मुख्यमंत्री देवाभाऊ त्या ठिकाणी आले. त्यांनी मुंबईचा कारभार म्हणजे महाराष्ट्राबरोबर मुंबईचाही हातामध्ये घेतला. खूप तुम्हाला बदल दिसेल. तसं बघायला गेलं तर जर वाहतुकीचा विषय असेल तर एवढा मोठा अटल सेतू जो झाला तो आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या विचारातून मार्गदर्शनाखाली झाला. मुंबईचं सातत्याने काम चालू असताना मग ती सरकार चेंज होऊन त्या ठिकाणी उद्धवजी आले. मग तुमच्या लक्षात येईल की त्या काळात काय झालं. म्हणजे मला असं म्हणायचं आहे की एकी ठिकाणी प्रगती चालू होती, अचानक ते आल्यावर ती स्थगिती झाली. पण त्याच्यानंतर पुन्हा देवेंद्रजी एकनाथ शिंदे साहेब आले. तर ह्या ठिकाणी मुंबईचे बरेच कामं, मग कोस्टल रोड असतील किंवा संजय गांधी उद्यानाच्या खालून जो टनेल काढायचा असेल, सागरी मार्ग असतील किंवा विविध मेट्रोचे पूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर असतील, त्याची जाळं विणण्याचं काम ह्या ठिकाणी खूप मोठ्या पद्धतीने चालू आहे. पण त्याचबरोबर मुंबईचे काही सिविक्स इश्यू असतील जे आता ह्या एवढी मोठी कामं करत असताना जसं पाणी आहे, रस्ते आहेत. रस्ते पण आपण बघितलं तर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की मुंबईचे सगळे रस्ते आपण कॉन्क्रीटचे करणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण एक युटिलिटी टनेल करणार आहोत, जेणेकरून प्रत्येक वेळा आपल्याला रस्ते खोदण्याची गरज नाही पडली पाहिजे. युटिलिटी टनेल्स असतील तर त्याच्या माध्यमातून जमिनीखालचे काही केबल्स असतील किंवा युटिलिटी असतील ते त्या माध्यमातून होणार. पण या ठिकाणी सगळे सिविक्स इश्यू मी या ठिकाणी मेयर झाल्यावरती करणारच आहे. मग पर्यावरण असेल, मग त्याच्यानंतर खड्डे मुक्त रस्ते असतील त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. त्याचबरोबर स्ट्रॉम वॉटर ड्रेनची काही कामं असतील, असे विविध गोष्टी मी या ठिकाणी करणार आहे. पण प्रामुख्याने या ठिकाणी फुटपाथ जो आहे, जो अनधिकृत बांगलादेशी फेरीवाल्याने त्या ठिकाणी एन्क्रोच करून ठेवलेला आहे, तो फुटपाथ त्यांच्यापासून मुक्त करण्याचं काम मी नक्की करणार.
बांगलादेशी हा मुद्दा खूप निवडणुकीमध्ये चर्चेला आला होता.
नाही, झालाच पाहिजे, कारण आम्ही तर काम केव्हाच सुरू केलेलं आहे. मी तुम्हाला सांगते, आमची राज्य सरकार, आमची देवेंद्रजी किंवा एकनाथ शिंदे साहेब असेल किंवा पूर्ण सरकार काम करत आहे, किरीट सोमय्या त्याच्यावरती काम करतात आहे. आमच्या व्हिजिट्स गेल्या 6 महिन्यापासून रोडवर चालू आहेत आणि खूप प्रचंड आहे.
मुंबईत खूप प्रचंड मोठ्या प्रमाणात संख्या असेल बांगलादेशींची,
आम्ही आत्ता मानखुर्दमधून जवळपास 200 लोक शोधून काढलीत, त्यांची प्रमाणपत्र खोटी, ज्यांचे आधार कार्ड खोटे, असे आम्ही बांगलादेशी, आम्ही अनधिकृत फेरीवाले आम्ही शोधून काढलेत, त्यांना पोलिसांच्या ताब्यात सुद्धा आम्ही दिलेले आहे.
पण गृह खात्याची जबाबदारी पण असेल की त्यांना शोधणं.
आहे ना, काम सुरू झालेलं आहे, काम सुरू झालेलं आहे. तुम्ही पूर्ण माहिती घेतली तर प्रत्येक मुंबईमध्ये प्रत्येक ठिकाणी गृह खात्याची पूर्ण या ठिकाणी कामं स्टार्ट झालेली आहेत.
अच्छा, आता तुम्ही महापौर झाल्या आणि तुम्हाला सभागृह चालवताना एक आव्हान तर किमान असेल विरोधी पक्षांचं, आणि त्या विरोधी पक्षातल्या अनेक लोकांना तुम्ही पाहिलं असेल, कारण शिवसेना एकत्र होती आणि तुमचा महानगरपालिकेतला कारभार सुद्धा हा एकत्र होता, पण आता ते विरोधात आहेत आणि तोच एक विरोधी पक्ष झालेला आहे.
हो. हो, माहिती आहे मला, जवळपास काही लोकांनी माध्यमातून सांगितलं 4 काय 5 माजी महापौर पण तुमच्यासमोर असणार. असू दे, चांगली गोष्ट आहे. विरोधी पक्षनेता असाच पाहिजे, ज्यांच्याकडनंही प्रश्न आलेच पाहिजे. चांगले सूचना आले मुंबईसाठी तर आम्ही नक्की घेणार. पण मला तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे की सभागृह हा फार मुंबई महानगरपालिकेचा सभागृह ह्याची काही गरिमा आहे. त्या ठिकाणी मुंबईकरांनी तुम्हाला आम्हाला सगळ्या 227 नगरसेवकांना खाली उतरून मतदान करून ह्या ठिकाणी पाठवलेलं आहे. तर मला असं वाटतं, मला तुमच्या माध्यमातून त्यांना मेसेज द्यायचा की पक्षभेद विसरा आणि मुंबईकरांसाठी काम करा. का तर गेले 4.5 वर्ष या मुंबई महानगरपालिकेला नगरसेवक नव्हता. लोकांनी नगरसेवक शिवाय काम केलेलं आहे. अधिकाऱ्यांनी अक्षरशः टोलवाटोलवीची उत्तरं दिलेली आहेत आणि त्यांच्या कामाला इग्नोर केलेलं आहे. आता हक्काचा माणूस आलेला आहे, तर त्या ठिकाणी भांडणं करून, तंटा करून, आदळआपट करून महापालिका चालवण्यापेक्षा एकमेकांच्या मताने, एकमेकांच्या प्रत्येक विचाराने जर आपण महानगरपालिका चालवली तर ते अधिक चांगलं होईल.
म्हणजे कोण चार किशोरी पेडणेकर असतील, श्रद्धा जाधव असतील, त्यानंतर स्नेहल आंबेकर पण आणि मिलिंद वैद्य, अशी ही चार विरोधी बाकावरची जी महापौर राहून चुकलेली माणसं असतील.
हो, हां, नाही असू दे. हो हो, नाही नाही, असू दे की काहीच इश्यू नाही आहे. आम्ही पूर्ण सगळ्याच गोष्टींना सामोरं जाण्याची आम्ही पूर्ण तयारी ठेवलेली आहे. मुंबईच्या हितासाठी हा सभागृह चालणार. मुंबईचं हित बाजूला ठेवून जर तुम्ही सभागृहात गोंधळ घालणार असेल तर मी त्या ठिकाणी ते खपवून घेणार नाही.
आणि मुळात काय झालं की आता भाजप आणि शिवसेनेची सत्ता होती ऋतूजी, पण त्यावेळी मग उद्धव ठाकरेंच्या कार्यकाळात, शिवसेनेच्या कार्यकाळात मुंबईमध्ये महापालिकेमध्ये खूप मोठा भ्रष्टाचार झाला असा आरोप भाजपनं कायम लावला. या निवडणुकीमध्ये सुद्धा तो कळीचा मुद्दा होता. त्याचं काय होणार आगामी काळात? ते सगळं शोधून काढणार, व्हाईट पेपर काढणार की नेमकं पुढे काय काय होत राहणार आहे?
नाही, हे बघा, हो हो हो, 25 वर्ष त्यांची सत्ता होती.
कोरोनाचा एक काळ होता मधला.
25 वर्षाच्या कार्यकाळामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार त्याच्यात झालेला आहे. जर तुम्ही कोविडमध्येच मागे वळून जर जरा पाहिलं तर कोविडमध्ये खिचडी घोटाळा, कफन घोटाळा, इतके मोठे मोठे घोटाळे, लोक प्रॉब्लेममध्ये होते हो. लोकांना इतकी अवस्था खराब होती. हा रोजचा हाताचा जो रोजगार असेल, जो दिवसभर काम करून एखादा व्यक्ती घरी पैसे आणत होते, ते सगळंच बंद होतं. इतकी हवालदिल झाली होती जनता. आणि त्यावेळी तुम्ही खिचडी त्यावेळी वाटप चाललेलं, लोकांना निदान 2 घास खायला मिळायला पाहिजे, त्याच्यात तुमचे घोटाळे चालू होते. हा असा उबाठाचा घोटाळाग्रस्त पक्ष आहे.
तर त्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी जर आल्यात तर आम्ही त्यांना दटून उत्तर देणार आणि ह्यांचे अजिबात नाही पाहणार.
तिथे मागे पुढे पाहणार नाही. तर तुमची ओळख आक्रमकच आहे,
जे आम्ही सत्य, हा जे सत्य आहे ते आम्ही बोलणारच, सत्याला भीतीच नाहीये. आणि सत्य बोलणारा माणूस हा ठामपणे बोलतो, त्याला खूप विचार करावा लागत नाही. खोटं ज्याच्या मनात असतं तो विचार करतो, असा बघतो, तिकडे बघतो, काय करायचं काय बोलायचं, आम्हाला काय गरजच नाहीये.
पण तुम्ही सत्तेत होता सोबत शिवसेना आणि भाजप.
सत्तेत होतं पण नाण्याची एक बाजू दिसते ना, प्रत्येक वेळा त्यांचा आक्रमकता होती प्रत्येक गोष्टीवर की हे टेंडर पास झालं पाहिजे, अमुक झालं पाहिजे, या गोष्टी झाल्या.
अच्छा,
आणि शिवाय त्यांचे युवराज, त्यांचा हस्तक्षेप नंतर मी अनुभवलाय ना शिक्षण समिती असताना, ते जे मुलांच्या हातामध्ये आपण जे लॅपटॉप दिले त्यांचा आधी पाम किती छोटा, तुम्ही एवढा मोठा लॅपटॉप, त्याला विरोध होता माझा.
तुम्ही तो अनुभवला इथे महापालिकेत. अच्छा,
मी नाही म्हटलं होतं हा प्रस्ताव घेऊ नका त्या मुलांना. आणि दुसरी गोष्ट, तुमचा शाळेचा सगळा सिलेबस तुम्ही त्याच्यामध्ये इनबिल्ट करणार होता. तुम्हाला एक तुमचं इंटेन्शन चांगलं होतं की मुलांच्या पाठीवरचं दप्तराचं ओझं कमी झालं पाहिजे, कारण मुलांचा पाठीचा कणा वाकतो असं त्यांचं म्हणणं आहे. आमचं लहानपण इतके वर्ष तसंच गेलेलं आहे, अभ्यासावरून आपलं ज्ञान आपण पाठीवर घेऊन फिरतोय. काही मुलांना करू दे, कष्ट पण केले पाहिजे. पण आता युवराजांचं असं म्हणणं होतं की नाही, ते टॅब आणले पाहिजे. मी त्यांना सांगितलं की हे टॅब खराब आहेत, हा जुना स्क्रॅपचा माल तो तुम्ही कशाला आणताय. पण नाही, त्याचं मग निघालं ना जवळपास, आता माझ्या लक्षात अमाऊंट येत नाहीये, कितीतरी कोटीचं टेंडर निघालं. शेवटी काय झालं, आज सगळ्या मुलांच्या पाठीवर दप्तरच आहेत ना, टॅब कोणाच्या हातामध्ये दिसतंय? बरं, टॅबला तुम्ही चार्जिंग कुठे करणार शाळेत? मुलगा अभ्यास काय करणार घरी? सगळा इतिहास, भूगोल, सगळा नागरिक गणित सगळं तुम्ही इनबिल्ट करणार आणि चार्जिंगला तुम्ही शाळेत ठेवणार, मग तो मुलगा काय घेऊन जाणार? म्हणजे शिक्षण समिती अध्यक्ष असताना माझा तर विरोध होता, पण प्रेशर होतं, करा, झाला पाहिजे प्रस्ताव पास, मातोश्रीला आवडणार नाही, करून टाका, हे असं प्रेशर. म्हणून मी काय बोलते की नाण्याची एक बाजू सगळ्यांना दिसते की आम्ही सत्तेत होतो. हो, आम्ही होतो ना, पण आम्हाला हे प्रेशर होतं, हे जनतेला माहितीच नाहीये.
आपण आता आगामी काळात पण वेगवेगळ्या मुद्द्यावर बोलता येईल, कारण आता तुम्ही पदभार स्वीकारणार येत्या काही काळामध्ये, त्यामुळे आता जे साधारणतः प्रश्न दिसत होते ते तुम्हाला विचारले गेलेले आहेत. अर्थात तुमचाही अनुभव खूप मोठा आहे, पुढच्या कारकिर्दीसाठी आणि मुंबईच्या हितासाठी तुमचे निर्णय हे खूप फलदायी ठरतील अशी अपेक्षा निश्चितपणे व्यक्त करतो आणि तुम्हाला खूप शुभेच्छा देतो. खूप धन्यवाद तुम्ही वेळ दिलात. आता ही मुलाखत Ritu Tawade यांच्यासोबत छोटेखानी जरी असली तरी खूप महत्त्वाची आहे, अनेक महत्त्वाचे मुद्दे त्यावर त्यांनी भाष्य केलं आहे.
Thank you, thank you.
ही कशी वाटली मुलाखत आणि त्यांच्याकडून तुमच्या काय अपेक्षा आहे आणि तुम्हाला त्यांना शुभेच्छा द्यायच्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर त्या नोंदवा. NavaRashtra डिजिटलला तुम्ही सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम, फेसबुक आणि एक्स हे आमचे सोशल मीडिया हँडल सुद्धा फॉलो करा. खूप धन्यवाद, नमस्कार.